Hello my YouTube family, कशा आहात सगळे? मजेत ना? स्वागत आहे माझं ब्लॉग चॅनलमध्ये. माझं नाव आहे ज्योती, चॅनलचं नाव आहे Anmol Ansh J R K vlogs. Daily blog येतात माझे ह्या टायमाला. डेली बघायला आवडत असेल तर जरूर सबस्क्राईब करा आणि ऑल ऑप्शनची घंटी दाबा. बघा, मी आज दाखवले असे रुटीन नाही काही असं रेसिपी आणि थोडासा घरचा ब्लॉग बनवला आहे. मी काही पसारा काढला होता, त्या पसाऱ्यामध्ये साफसफाईमध्ये थोडंसं बघा, दिवाळीच्या नंतर मी काही थोडंफार साफसफाई केलेच होते, पुन्हा नंतर तेव्हापासून काही झालं म्हणजे साफसफाई करणं झालं नाही. मग त्याच्यासाठी म्हणून चला आज काही थोडंसं शेअर पण करावं. मग एक दोन डबे राहून गेले होते ते घासायचे वगैरे. मग बघितले सगळं, आज काढलं सगळं, मांडलं, बघितलं काका राहिले काका नाही, जे शिल्लक होतं ते काढलं बाजूला, डबे वगैरे सगळे घासले, चकाचक केले. बघा एवढा पसारा काढला होता. मग एक पंधरा दिवसाच्या खालीच मी पूर्ण पसारा बाहेर काढून घासले होते. तर हे स्टीलचे डबे हे राहिले होते, मला ते घासावं नंतर राशन भरण्याच्या आधी. आता राशन भरायला हो भरणार आहे, त्यासाठी मला आधी सगळा पसारा वगैरे स्वच्छ करून घ्यावा. बघा घासल्याच्या नंतर कसे चकाकते डबे आहेत, आणखीन बाहेर आहे तिथं काय आहेत काय पसारा पूर्ण रॅकवरले काढले, रॅकवरचे घासले होते मी, फक्त हे डबे वगैरे राहिले होते साफसफाई करायचे. तर हे चार दिवसाला आठ दिवसाला आपली साफसफाई चालूच असते म्हणा. मग डीप क्लिनिंग पण करायची होती. मग जाऊ द्या मला सगळं आपलं भांडे वगैरे लावून घेतले, रॅक वगैरे साफ केले. त्याच्यानंतर मला चला उपीट आज एक शेअर करावं मला छोटीशी रेसिपी. पोहे पुन्हा नंतर शिरा हे असे दोन तीन वेळेस मी शेअर केलेलं आहे रेसिपी. मला आज नवीन रेसिपी जरा थोडीशी उपीट बनवायला आहे. बघा अशा पद्धतीने उपीट बनवलं तर खूप छान होतं नाश्त्यासाठी सकाळी. हे सकाळचा ब्लॉग मी ॲड केला आहे, हे नंतरचा आधी दाखवले आणि सकाळच्या नंतर दाखवले. कसा वाटला आजचा ब्लॉग कमेंट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. मी गरा घेतला आहे भाजून छान असा. गरा भाजल्याच्यानंतर तेल टाकून लगेच काढले. जिरे मोहरी तेलामध्ये टाकलं, नंतर शेंगदाणे, वाटाणे, हिरवी मिरची, कोथिंबीर, कढीपत्ता हे सगळं भाजून घेताना आपल्याकडे जर व्हेजिटेबल्स असतात जसे की शिमला मिरची, गाजर, पुन्हा नंतर क हो जे आपल्या आवडते व्हेजिटेबल ते आपण ॲड करू शकतो याच्यामध्ये. बरं, पौष्टिक आणि एकदम हेल्दी पण नाश्ता होऊन जाईल सकाळ सकाळी. मी असंच करते, जे लेकरं खात नाहीत ना ते आवडीनं ह्याच्यात टाकते. बघा शेंगदाणे, वाटाणे होते, मटर होते माझ्याकडे आणले होते, मग ते पण ॲड केले. खूप छान होता असा रेसिपी. आता याला उकळी येऊ द्यायची. उकळी आल्याच्यानंतर गरा जे आपण भाजून ठेवलेला होता मिक्स करायचा आणि याला वाफल देऊन घ्यायची एखादी. खूप छान अशी रेसिपी होते. कशी वाटली आजची रेसिपी कमेंट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. डेली ब्लॉग येतात माझ्या ह्या चॅनलवरती. झाली आहे मस्त असा आपल्या उपीटची एक छोटीशी रेसिपी आणि डीप क्लिनिंग डब्याची वगैरे केलेली आहे. बघा असे रेसि रोजचे माझे ब्लॉग बघायचे असेल तर जरूर आवडीने सबस्क्राईब करा, कमेंट करा. कसा वाटला आजचा ब्लॉग जरूर जरूर सांगा. झाली आहे माझी रेसिपी. हे बघा मी आता तुम्हाला सर्व करून दाखवत आहे. असंच नवीन रेसिपीसाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय, काळजी घ्या.